जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेवर मूत्रविसर्जन करणाऱ्याला दहा रुपयेचे बक्षीस जाहीर करत मनसेचे आंदोलन. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामाबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात मनसेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. मनसेचे पदाधिकारी अंकुश राजपूत आणि त्यांच्या सहकार्यांनी KALYAN पूर्वेतील काही सरकारी शौचालयात जितेंद्र आव्हाड यांचा फोटो लावलाय व त्या पोस्टरवर जो व्यक्ती मूत्रविसर्जन करेल त्याला दहा रुपयांचं बक्षीस दिलं जाईल असं जाहीर केलंय. Bureau report, Tej Marathi news.
बोलू. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड जे त्यांनी अ, हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्रांवर जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आज मनसेच्या माध्यमातून KALYANमधील शासकीय शौचालय आहेत तिथे त्यांचं पोस्टर लावून त्यांच्यावर जे मूत्रविसर्जन करतील त्यांना आम्ही दहा रुपयाचं बक्षीस असं सुनावलं आहे. आता विषय झाला, तर आम्ही अ, नेत्याचा विषय झाला तर कसं आहे, सन्माननीय राजसाहेबांची आम्हाला शिकवण आहे हिंदुत्ववादाची, त्यासाठी आम्ही झडत असतो. तसेच राष्ट्रवादीचे आमदार हे स्वतः त्यांचे अध्यक्ष देखील नास्तिक आहेत असे आमचे सन्माननीय राजसाहेब बोललेले हे देखील खरं आहे. जे नेत्यांकडून शिकवण दिली जाते तेच आमदारांकडून अ, रवलं जातं हे दिसून येतं आहे. येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्येला जे राम मंदिर अ, प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम आहे त्याच्याविषयी राष्ट्रवादीला काही दंगली घडवायच्या आहेत का महाराष्ट्रात, हे देखील अ, ह्यातून दिसून येतं आहे. त्यामुळे मनसे इथे शांत बसणार नाही. हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आम्ही चालत असतो, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालत असतो. तर इथून पुढे मनसे हा दणका देईल. जितेंद्र आव्हाड असतील किंवा अनेक आणि कोणी असे असतील, श्री प्रभू रामचंद्राविषयी काय बोलायचं जर वक्तव्य केलं तर आम्ही दाखवून देऊ, हे नक्की सांगतो आम्ही. जय महाराष्ट्र.